नमस्कार, मी अभिनेत्री किशोरी शहाणे विज. भिकाजी करोडपती ही सुपरहिट मालिका आता पुन्हा येते Cinevista Marathi या यूट्यूब चॅनलवर. तेव्हा लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. एन्जॉय.
Bhikaji Rao Crorepati, कंजूस लंपट सांगू किती, धनाचा लोभी बुद्धीचा गोबी, फुकट चंबू त्याची मती. हे Bhikaji Rao Crorepati.
लक्ष्मी, प्रश्न फक्त माझ्या आयुष्याचा नाहीये. माझा तर बळी पप्पाने ऑलरेडी दिलेलाच आहे. मी सांगतो ते तुझ्या प्रेमाची पण वाट लावल्याशिवाय राहणार नाही.
पण मग मी काय करू?
तू मला साथ दे ना, आपण दोघं जाऊन त्यांना समजवण्याचा प्रयत्न करूया.
ते ऐकतील?
ती माझी जबाबदारी. चल.
अरे हे काय, अरे पदर काढ ना. हा, लाजायचं काय कारण आहे? मी तुझा पती आहे, खरा खोरा पती. हे काय लाजायचं काय त्याच्यात?
अरे
तुम्ही केव्हा आलात?
हे काय आत्ताच
अच्छा, आत्ता झालं. मला कसं काय कळलं नाही?
तुम्ही तुमच्या या नाटकात रमला होतात ना.
हो, या नाटकाचं नाव आहे भिकाजीची वरात. नाही पण काळजी करू नका, काळजी करू नका, तुम्हाला दोघांनाही रोल आहे त्यात.
अरे वा, नाही नाही करू. Thank you very much.
नाही पण नव्या आईशी पटेल ना?
का नाही, डेफिनेटली पटेल.
हा हो हो, पण ही अक्कल आली कुठून?
हा, मी आधीच संमती दिली तुम्हाला बाबा. तुमच्याकडून बाबा. तुम्ही तुमची सगळी अक्कल मला देऊन टाकलीत, तुमच्याकडे राहिलीच नाही.
गाढवा, तुझ्यासारख्या बृहस्पतीला जन्म दिला तो काय अक्कल असल्याशिवाय?
नाही नाही, तुम्हाला जर अक्कल असती तर तुम्ही एखाद्या अशा मुलीशी लग्न केलं असतं जिने लाखभर तरी हुंडा दिला असता ना.
हा हा, मीराशी लग्न करण्याचाच माझा लाखोचा फायदा आहे.
<laughs> पप्पा, तुम्ही थोडी भांग वगैरे घेतलीत का?
अजिबात नाही. ही माझी मुलगी
हा,
काय काय
करोडपती होणार.
मी करोडपती?
हो, करोडपती. काय काय विचार काय मग?
आता करोडपती होणार त्यात विचार कसला करायचा पप्पा?
हो ना, मग तू असं कर, त्या चंचलाशी लग्न कर.
<laughs> काय? कोण चंचलशी? मी?
अरे चंचलाशी लग्न कर, तिच्या नावाने तिच्या बापाने 1 लाख रुपये ठेवले, बघता बघता करोड रुपये करून टाकेल.
Oh God, oh God, oh God.
हे बा अभिजित, काय अजून लहानच मुलगा राहिलेला, अक्कलच नाही.
हो ना, अजिबात नाहीये. अच्छा येते मी.
काय काय येते काय?
हा?
तू कुठे निघाली?
नाही पप्पा, मला करोडपती व्हायचं नाहीये.
नाही नाही, 2 मिनिटं बस तू. अरे वा, तुला लग्न करायचं आहे ना?
अब हो.
अरे मग करून टाक ना.
नाही म्हणजे तुम्ही होकार दिलात तर मी.
अरे असं काय करतेस? अगं कुठल्या बापाला आपल्या मुलीची काळजी वाटणार नाही? मी तुला सांगतो लक्ष्मी, तुझ्यासाठी एक फक्कडसा मुलगा बघून ठेवलेला आहे. त्याला आगाना पिछा, एकटा जीव सदाशिव.
अच्छा अच्छा अच्छा, thank God. पप्पा, मला भीती वाटत होती, न जाणं तुम्ही कोणाच्या गळ्यात मला बांधताय.
असं कसं, असं कसं? अगं तू माझी लेक आहेस बेटा.
पप्पा, तुम्ही पप्पा नाही, परमेश्वर आहात, परमेश्वर.
हो, it's all right.
मला विवेक पसंत आहे.
कोण विवेक? तो फुकट्या ऐत का हो, त्याचा काय संबंध आहे?
अहो, त्याला मागे पुढे कोणी नाहीये.
अरे म्हणून काय रस्त्यावरच्या भिकाऱ्यानं सुद्धा मागे पुढे कोणी नसतं म्हणून काय लगेच गळ्यात हार घालायचा की काय त्याच्या? मी तुझं लग्न ठरवलंय राव साहेबांशी.
पप्पा, मी कुठल्याही राव किंवा रंकाबरोबर लग्न करणार नाहीये, सांगून ठेवते मी. हा,
तुझं लग्न राव साहेबांशीच होणार आहे.
त्यापेक्षा मी जीव देईन. पप्पा, आजपर्यंत मी तुमचं सगळं बोलणं ऐकत आले, तुम्हाला पप्पांचा मान दिला. अभिजित तुमच्याबद्दल वाटेल ते बोलायचा तर मी त्याला समजवायचे नेहमी, पण नाही, तुमची लायकीच ती आहे.
काय?
बाप म्हणण्याच्या लायकीचे नाही आहात तुम्ही.
अरे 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 अरे, या नवीन पिढीला काय झालंय तरी काय? अगं तुझं स्वतःचं हित तुला कळत नाही का?
तुमची चाल न समजायला मी काय इतकी मूर्ख नाहीये. त्या करोडपती म्हाताऱ्याशी लग्न करून मला माहितीये त्याच्या गल्ल्यावर तुम्हाला डल्ला मारायचा आहे.
तुला सुद्धा त्या मूर्खासारखा सगळीकडे पिवळं पिवळं दिसायला लागला की काय?
पिवळं तुम्हाला दिसते, रावसाहेब सोन्याची खाण आहे तुमच्यासाठी.
आणि तुझ्यासाठी आहेत ते एक श्रेष्ठ पती. अगं माझं जर तुला म्हणणं पटत नसेल ना तर कुठल्याही अक्कलवाल्या माणसाला विचार, तो सुद्धा माझ्यासारखाच सल्ला देईल तुला.
आणि त्याने तसं नाही सांगितलं तर?
तसं नाही सांगितलं तर मग तुझी तू मुखत्यार आहेस कुणाशी लग्न करायला. हा, मी आता विवेकला बोलवतो, त्याच्यावर तरी तुझा विश्वास आहे ना?
हा, 100%.
शाबास. विवेक बेटा, विवेक.
काय काय झालं?
काही नाही, अरे आमच्या दोघांपैकी कोण बरोबर ते आता तूच ठरव बाबा.
काय आता त्यात ठरवायचंय काय? तुम्हीच बरोबर असणार.
ये
अरे तुला माहिती नाहीये ते कशाबद्दल बोलतायत ते.
छे, ते माहित करून घ्यायची काही गरज सुद्धा नाही.
शाबास.
अहो तुम्ही आमच्यापेक्षा वयाने एवढे मोठे आहात. अगं आपल्यापेक्षा त्यांनी 4 पावसाळे जास्त बघितले, तेच बरोबर असणार. He must be perfect.
झाली का खात्री?
Oh God, oh God, oh God.
<laughs> हिला काय झालं? बरं, मुद्दा काय होता आबा?
आबा कोण?
तुम्ही.
हा आबा मी काय? हे मुद्दा असा होता, मी चांगलं तिचं त्या रावसाहेबांची लग्न ठरवतोय, एक पैसा सुद्धा ते हुंडा घेणार नाहीत आणि वेडी नाही म्हणते.
हा.
आता
Oh God, oh God, oh God, oh God.
Oh God oh God म्हणायची काय फॅशन आले की काय अलीकडे?
काय साहेब, कशाला बोलवलं?
हा रामू, अरे बसता बघ, बसता बघ, बघितलंस काय?
<laughs> वा, राजे महाराजांना सोबल असाच आहे की
मग अरे तू जोडे कुठे बघितलेस अजून? जोडे?
असं म्हणताय म्हणजे आज तिजोरी तुटलेली दिसते तुमच्या हातनं.
ओ हो हो हो, गाढवासारखं मूर्खासारखं बडबडू नको. मी कुठली गोष्ट आतापर्यंत विकत आणले का? हे सगळं भाड्याने आणलंय.
असं आहे. मग तलवार आणि घोडा नाही आणायचा?
तलवार, तलवार आणि घोडा उद्या येणार.
आणि बटाटे कवा येणार?
बटर
मग गेले 2 दिवस एका बटाट्यावर काढलेत मी.
या गोष्टी मला सांगायच्या नाही, मला सांगायच्या नाहीत, मॅनेजरला सांगायच्या. कशाला मॅनेजर? मग manager, Manager,
Yes sir. Yes sir, coming sir.
हा सांग त्याला, सांग
Yes. आज फक्त 1 किलो बटाटे पाहिजे.
घेऊन ये जा.
ठीक आहे, तुझा मी बघतो. साहेब 5 रुपये द्या ना
काय कशाला?
बटाट्यांसाठी, आणखीन कशाला?
पैसे पैसे पैसे, तुम्हाला पैशाशिवाय दुसरं काही सुचत नाही का रे?
हे बघा साहेब, मी बटाटे फुकट आणू शकत नाही, तुम्ही आणू शकता का?
हो, मी आतापर्यंत कुठलीही गोष्ट या घरात खरेदी करून आणलेली नाहीये.
हा अख्खा बंगला सुद्धा?
हो, माझ्या वडिलांचा मूर्खपणा, लाखाचे 12,000 केले ते. सांग तुला आज काय पाहिजे? वांगी, बटाटे, कांदे, VCR, TV, काय पाहिजे सांग फुकट.
फक्त 1 किलो बटाटे.
1 किलो बटाटे ना, मग जा ना उकिरड्यावर जायचं आणि घेऊन यायचे.
Yes sir. हा, ते सडलेले कुजलेले बटाटे घरी वेचून आणायचे नाही का? मला माहित होतं की ह्या बंगल्यातली माणसं असं सडलेलं असं वाईट अन्न खातात ते. खरंच.
मी तुला उकिरड्यावर बटाटे आणायला सांगितले का?
मग?
पिशवीत भरून भाजीच्या गाडीकडे जायचं आणि त्याला सांगायचं.
ले लो ले लो, 5 रुपये किलो, ले लो, 5 रुपये किलो, ले लो.
हा काय काय तुमच्याकडनं अगोदरच घेतलेले आहेत.
हा या या शेट घ्या, 5 रुपये किलो घ्या. हा
हो मग काय नेहमीच्या गिऱ्हाईकाला ओळखत नाही काय तुम्ही? <laughs> नाही काय झालं माहितीये का, नेहमी आमचा कुक येतो आणि तुमच्याकडनं कांदे बटाटे घेतो.
पण मी तुम्हाला कधी बघितलं नाही. हा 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 काशाबा सज्जन गडकर.
हा, तुमचं नाव काय? काशाबा सज्जन गडकर, तेच नाव सांगितलं होतं मी कुकला.
हा
तुम्ही काय सडके घाणेरडे कांदे बटाटे दिले, ते कसं चालणार आहे बघ.
हा
शी शी शी, हे बघा किती घाणेरडे, शी, हे बघा, हे बघ ओकारी हो ना.
बघू. शेट काहीतरी ना गफलत झालेलं दिसतंय. म्हणजे काय कचऱ्यात टाकायचा माल मी चुकून तुमच्या कुकला दिला.
बर, हा दुसरे नाही, तुम्ही काळजी करा नका, मी घेतो, मी घेतो, मी जेवढे तुम्ही दिलेत ना तेवढेच मी घेतो, मी काय जास्त घेणार नाही.
हा देतो ना, दुसऱ्या देतो. हा घ्या ना. हा घ्या घ्या. हा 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 हा
हा, घ्या. हा कांदे.
हा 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 काय हा हा होय होय हा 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 हा.
बरं येतं. बरं तुमचं नाव काय? सज्जन, सज्जन गडकर, चांगला प्रामाणिक माणूस आहे.
जीवनातली घडी अशीच राहू दे. हे तुझं एक्झॅक्टली काय चाललंय?
प्रेमाच्या इतिहासात आणखीन एक नाव सोनेरी अक्षरात लिहिलं जाईल, लक्ष्मी, की जिने प्राणाचे बलिदान दिले पण रावसाहेब नावाच्या म्हातारशी लग्न नाही केलं.
हा, वंडरफुल. तुझं हे बलिदान वाया जाणार नाही याची मी तुला खात्री देतो. पण त्यापूर्वी तू माझं एक काम करशील का?
लोक मरणाऱ्या माणसाची इच्छा पूर्ण करतात, पण ही मरणारी मुलगी तुझी इच्छा पूर्ण करेल.
हो हो.
बोल, काय काम आहे तुझं?
तू एक काम कर, जरा हात वर कर आणि त्या कप्प्यातून तुझ्या वडिलांची खातेवही काढ. नाही त्यांना बघायचंय त्यांना त्यांच्या लग्नात कोणी किती अहेर दिला ते.
हा,
<laughs>
मी त्या मरणाच्या दारात उभी आहे आणि तुला मजा सुचते?
मला मजा नाही, मला हसायला येते.
हस हस,
हसतोय, हाय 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 हाय.
पण मी मेल्यावर तू रडशील, डोकं आपटून रडशील. माझ्या आईसारखी मी स्मशानात परत नाही येणार आहे.
हे वेडी, तू मेल्याची खात्री पटल्याशिवाय मी तुला स्मशानात नेणारच नाही.
मग ठीक आहे.
हा. अगं असं काय करतेस, मी तुला मरू देईन का?
मला वाटलंच होतं की तू मला एकटीला मरू देणार नाहीस म्हणून.
काय म्हणजे?
जीवनात जशी तू माझी साथ दिलीस तशीच मरताना सुद्धा मला साथ देशील याची मला खात्री होती.
नाही नाही, माझं ऐकून घे.
म्हणून मी तुझ्यासाठी रेशमाचा फास तयार केलाय.
नको, त्याची काय गरज नाही. हे बघ, जोपर्यंत तू कुमारी आहेस, कुमारी म्हणजे जोपर्यंत तुझं लग्न झालेलं नाहीये तोपर्यंत तू माझी आहेस.
कुमार म्हणून
जोपर्यंत तू माझी आहेस तोपर्यंत मी तुझं लग्न रावसाहेबांशी होऊच देणार नाही.
काय करणार आहेस तू?
नाही, रावसाहेब तसे अप्पलपोट आहेत, पण तसे स्वभावाने चांगले आहेत. मी असं करतो, मी त्यांच्याकडे जाताना फास घेऊन जातो.
फास?
फास नाही ग, फासे घेऊन जातो आणि तिकडे गेले असे टाकतो की बरोबर माझ्या कचाट्यात येतील.
खरंच?
<laughs> हे बघ, तोपर्यंत तू ह्याच्यात मान ठेवून पड, आपलं तू खाली पड, हे राहू दे तसं.
आवरून टाकते.
आवरून टाक.
रावसाहेब, आपल्याला भेटायला एक तरुण आलाय.
अपॉइंटमेंट आहे?
नाही साहेब, पण आपण शिक्षकांना 4 वाजता बोलवलंय, आता फक्त 3:30 वाजलेत साहेब.
काय काम आहे त्याचं?
काय खाजगी आहे म्हणे साहेब, टॉप सिक्रेट.
आत पाठवून दे त्याला.
होय साहेब. साहेब
नमस्कार.
नमस्कार. बस.
हो. खरं सांगू का रावसाहेब?
काय?
माझे जर वडील असते ना तर आज ते तुमच्या एवढेच असते हो.
माझा मुलगा जर जिवंत असता तर तोही तुझ्याच वयाचा असता.
हो ना?
बहादूर, जा चहा घेऊन ये आणि चहाबरोबर नाश्ताही घेऊन ये.
होय साहेब. Yes sir.
हा, तुमचा मुलगा एक्सपायर्ड झाला का, वारला का?
खात्रीपूर्वक काय तसं सांगता येत नाही.
मग मी तुम्हाला सांगतो तो जिवंत असणार.
<laughs> त्याच आशेवर मी आत्तापर्यंत जगत होतो.
हा.
पण काही दिवसापूर्वी एक साधू महाराज माझ्याकडे आले आणि त्यांनी माझा हात बघून मला सांगितलं की तुमच्या परिवारात कोणीही जिवंत नाही.
हा.
आज मला माझ्या मुलीची पण आठवण येते.
हो?
तुझं नाव काय?
विवेक.
चहा साहेब.
हां, ठेव.
बहादूर,
हो साहेब.
चहा बरोबर नाश्ता आणायला सांगितला. 4 बिस्किट म्हणजे काय नाश्ता का? जा, जाऊन घेऊन ये. पिस्ता, बदाम, काजू, अक्रोड, किशमिश आणि बरोबर केक सुद्धा घेऊन ये.
हो साहेब.
जा.
हा सारखी तलवार घेऊन फिरतो काय? <laughs> खरं सांगू का साहेब, एवढं पुरे झालं हो, कशाला अजून अक्रोड वगैरे ना.
विवेक बेटे, इथे हुकूम माझा चालतो, तुझा नाही, समजलं?
हा हो, पण पोट माझं आहे, तुमचं नाही ना.
खाणं न खाणं मर्जी तुझी, पण इथे हुकूम माझा चालतो.
हो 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 हो
मी जो हुकूम दिला असेल त्यानुसार पदार्थ आले पाहिजेत.
हो हो.
यावर तुला काय सांगायचंय?
मला एवढंच सांगायचं की आज जर माझे वडील असते तर त्यांनी मला हातात छडी घेऊन मला सगळं खायला घाललं असतं.
आणि माझा मुलगा जिवंत असता तर छडी बघून त्यांनी हे सगळे पदार्थ साफ केले असते, समजलं?
हो हो.
हां, काय करतोस तू?
मी भिकाजी सेठकडे अकाउंटंट आहे.
ओ my dear Bhiku, परवाच त्याच्याकडे गेलो होतो.
Bhiku. हा.
<laughs> किती पगार देतो तो तुला?
पगार, मी फुकट काम करतो.
अगदी फुकट?
अगदी फुकट.
हे बघ विवेक, मी 3 ट्रस्ट चालवतो.
बर.
तू जर त्यांचं काम बघितलंस तर मी तुला महिन्याला 2000 रुपये पगार देईन.
नाही रावसाहेब, I am very sorry, पण आता ते शक्य नाही आहे.
मर्जी तुझी, पण जेव्हा केव्हा तुला वाटेल त्यावेळेला या बंगल्याचे दरवाजे तुझ्याकरता खुले आहेत, समजलं?
हा
साहेब, दोघींपैकी एक शिक्षिका आली आहे.
4 वाजले, वेळ कसा गेला काही समजलंच नाही.
हो ना.
अधूनमधून येत जा विवेक.
हा अच्छा, नाही मला जे बोलायचं ते तसंच राहिलं ना.
हा अच्छा, हे बघ, उद्या पुन्हा ये. हा हा, शिक्षकांना आतमध्ये घेऊन ये.
मी हा हा चला चला. तलवारीला धार असते तर बोल ना.
नमस्कार.
नमस्कार, बसा. कराटे कुठे शिकलात?
मुंबईत.
प्रगती कुठपर्यंत?
Black belt.
ऐसे. पण आम्ही विश्वास कसा ठेवायचा याच्यावर?
बसला विश्वास?
पुस्तक वाचून कोणी या गोष्टी शिकेल.
हो, आता बसला विश्वास.
<laughs> वा, आम्ही खुश आहोत. <laughs> आपण चहा पिऊया. बहादूर, ताजा चहा घेऊन ये.
हो साहेब.
बहादूर म्हणाला आपण इथे मुलांसाठी व्यायामशाळा सुरू करणार आहात.
राईट. आजची लहान मुलं म्हणजे देशाचे भावी नागरिक. देशाची आजची पिढी जर मजबूत झाली तर देशाचा पाया सुद्धा मजबूत होईल. <laughs> कराटे शिकवण्याबद्दल आम्ही 1000 रुपये महिना देऊ.
मी पगार घेणार नाही.
काही कारण?
माझ्या खात्यावर 1 लाख रुपये आहेत.
<laughs> माझ्या खात्यावर 1 करोड रुपये आहेत.
कुठून आले?
<laughs> पूर्वी मी माझ्या कुटुंबासह भवाली गावात राहत होतो. माझ्या जीवनाची सुरुवात एक सामान्य सैनिक म्हणून झाली. पुढे काही कारणास्तव मी कर्नल असताना मला राजीनामा द्यावा लागला. मला गिर्यारोहणाची आवड होती. माझ्या सैनिक मित्रांसह मी सबंध हिमालय पालथा घातला. आम्ही माउंट एव्हरेस्टवरती चढाई करणार होतो, पण त्या सुमारास एक मोठं हिमवादळ झालं आणि त्या हिमवादळामध्ये बर्फाचे मोठमोठे कडे कोसळायला लागले. आम्ही पुढे पळत होतो आणि बर्फाचे कडे आमच्या पाठीपाठी येत होते. बर्फाचे कडे काही आमचा पिछा सोडत नव्हते.
पुढे?
हिमालयाच्या पायथ्याशी एका सरकारी दवाखान्यात ज्या वेळेला मी शुद्धीवर आलो त्यावेळेला मला कळलं की काही आदिवासी लोक मी बेशुद्ध असताना मला तिथं घेऊन आले. त्यानंतर आश्चर्याचा मला एक आणखीन धक्का बसला. या सगळ्या प्रकारानंतर माझे मित्र आणि मी मृत म्हणून घोषित केलं गेलो होतो.
तुमच्या परिवाराचं काय झालं?
माझ्या गैरहजेरीत दरोडेखोर माझ्या मुलाला पळवून घेऊन गेले. त्यानंतर माझी बायको सगळ्या जमीन जुमला जायदाद विकून मुलीला घेऊन कुठे गेली काहीही माहीत नाही. त्यांचा शोध घेत घेत मी इथपर्यंत पोचलो. आता मी पार थकून गेलोय.
रावसाहेब, तुम्ही करोडपती कसे झालात?
ते एक दुसरं आश्चर्य आहे. माझ्या सगळ्या दुःखावरती मलमपट्टी म्हणून का काय, माझे एक निपुत्रिक मामा वारले आणि त्यांच्या मृत्यूपत्रानुसार मी त्यांच्या गडगंज संपत्तीचा वारस झालो आणि लक्ष्मी माझ्याकडे चालत आली. <laughs> हा, अजूनही तुझी इच्छा असेल तर 1000 रुपये महिन्यावर तू काम करू शकतेस.
नाही रावसाहेब, कशाची आशा न ठेवता तुम्ही एवढी निस्वार्थ सेवा करीत असताना मी मोफत शिक्षण द्यायला तयार आहे.
ठीक आहे, मला आनंदच आहे. आपण चहा घेऊया.
हे Bhikaji Rao Crorepati.